जरांगे पाटील एक नंबर, हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. या गाण्याच्या उक्तीप्रमाणे 2023 पासून मराठा आरक्षणाचा लढा अतिशय तीव्रतेने जरांगे पाटील यांनी एकूण 8 मागण्यापैकी 6 मागण्याची पूर्तता करून घेतली आणि सरकारच्या माध्यमातून GR काढून घेतला. त्याबद्दल मी जरांगे पाटलाच्या आंदोलनात ज्या ज्या मराठा बांधवांनी आपलं योगदान दिलं आणि जरांगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून या लढ्यामध्ये सहभागी झाले, त्या सर्व मराठा बांधवांचं आजच्या विजय दिनी मी हार्दिक अभिनंदन करतो. हा लढा लढत असताना मीडियाच्या काही लोकांनी या आंदोलनाला गालबोट लावण्याचे चुकीचे प्रयत्न केले, तरी पण मराठा बांधवांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सगळे प्रयत्न फेल केले. त्याबद्दल मी विशेष अभिनंदन सोशल मीडिया चालवणाऱ्या सर्व मराठा बांधवांचं अभिनंदन करतो. आणि यापुढे सुद्धा समाजाच्या वेगवेगळ्या अडचणी समस्यासाठी अशाच प्रकारची एकजूट कायम राहावी आणि अशाच प्रकारे सोशल मीडिया आपला सोशल मीडिया स्ट्रॉंग ठेवून आपलं यश संपादन करावं एवढी अपेक्षा करतो. जय जिजाऊ, जय श्री.
एक मराठा.
या मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मराठा समाजाच्या दैवत म्हणायला हरकत नाही, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या काही समाजाच्या आरक्षणासंदर्भात समाजासाठी त्याग करून या ठिकाणी त्यांनी लोकशाही मार्गाने मराठा समाजासाठी जे काही आज त्यांच्या या त्यागाच्या या माध्यमातून त्यांनी आपलं सर्वस्वी समाजासाठी मुंबई या ठिकाणी 5 दिवसापासून सतत अन्नपाणी सोडून आणि असेच मनोजदादा जरांगे यांनी याआधीसुद्धा समाजासाठी अन्नपाणी सोडून या समाजासाठी उपोषण त्यांनी केले आणि आज पूर्ण या ठिकाणी त्यांनी मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर बहुसंख्य समाज बांधवांना आदेशित करून त्या ठिकाणी बोलवलं आणि आज त्यांनी जसं की मुंबई पूर्ण आम्ही काबीज करू आणि या ठिकाणी येऊन तुम्हाला दाखवू, त्या पद्धतीनं बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, अशा या दादांच्या मनोजदादा जरांगेच्या प्रयत्नांना यश येऊन बहुसंख्य या मराठा समाजांच्या मुलांना न्याय मिळाला, समाजाला न्याय मिळाला आणि या ठिकाणी आज आम्ही त्यांचा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
घोषणा घ्या. जय जिजाऊ! एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.